होय, कसा आहे चुलीचा चहा मग?
लय भारी.
हा चला भाऊ, चहा घेतोय. अशा अशा खाल्ल्या पाहिजे भाकरीने, असं एकामेकीला न मारता. लागले मारायला म्हणा का नाही? आता हे 4-3 खायच्याच नाही, भेव भेव. ते तिन्ही बांधून ठेवल्या पाहिजे कडे दावणीच्या शेजारी, तेव्हा ती मजा येईन.
त्यांना ते नाही का ते लहान त्याच्यात सोडलं पाहिजे.
ते कोणतं लहान, कोणती लहान आहे दावण आहे?
कोण आहे?
ए कुत्र कुत्र.
कुत्रे असते.
चला भाऊ, चहा घेऊ.
घ्या घ्या.
कोंबड्याचं काय म्हणले?
आज आता दिवस आता जावं लागेल उद्या आता.
कुठं? होय, कोंबड्याचं काय म्हणले?
हा
कोंबड्याचं
कोंबड्याचं असं आहे, लय कमी झालेले आहे.
मग घ्या ना. बघा इथं कोंबडी कसं सापावानी तोंड काढी ती, बाहेर बाहेर निघायचा प्रयत्न. खेडा तिथं मोकळं झालं इकडे, काहीतरी लाकूड बिकूड टाकावं लागेल. निघाली गेली आत. चला आता मी चाललोय खालच्या वावरात कपाशी घ्यायला, जेवढी होईल तेवढी. आता सकाळ सकाळ उन्हाच्या आधी आणतो काढून. तोवर बाबा आहे ना बसते घरी, गॅसवाला यायचाय, काल नव्हता आला, त्याच्यामुळे घरी बसावं लागत. हा हा मी येतो, येतो घेऊन, येतो घेऊन, येतो घेऊन. काय अरे पडलो असतो भो. आयो आय चिमटा, कपाशी काढायचा चिमटा. फक्त कपाशीला असा अडकवायचा, आली कपाशीवर. इतकं सोपं काम आहे नाही, पण हे जड लई आहे, त्याच्यामुळे दम लागतो. चला मला तिकडची काढायची आहे. हे इथं ट्रॉली आली आहे, बळच आणली बाबा, टायर्स भेव भेव करीत करीत. तो तुम्हाला जर माहीत नसतं आपल्या टायराला काय झालेलं आहे, तुम्ही म्हणता काय स्टंट केलाय बाबा यो, टायराला काय आलंय. आता तरी हवा कमी केली मी, हे बघा कसं दुखणं आहे, तरी हवा कमी केलेली आहे मी. हा हे फुटलं नाही पाहिजे, म्हणजे कामच होऊन जाईल. चला भाऊ मी घेतो तोडून, आता टपाटपा भरतो एवढी ट्रॉली. मग कुट्टी करून आहे ना डायरेक्ट भरून ठेवायची आपल्याला. पहिले वाळाव का भरून ठेवा तेच कळा ना, नाहीतर मग आहे ना हे काढून तिथं जाऊन वाळून ठेवतो, मग नंतर कुट्टी करतो वाळल्या वेळेवर. पण वाळल्यावर आहे ना कुट्टी ना लय उडन, काय करावं काय करावं. चला तिथं गेलो बघू, आधी काढून घेतो. त्या आजी तिथं कापूस बी वेचू राहिले आता. आला गोल्या. आत्ताशी 3 रांगा उपटल्यात. आता आहे ना हे असं एवढं सगळं उपटायचं आहे, असत्यान 10-15 रांगा. मग उद्या इकडचं अर्ध उपटीन, मग अजून एक अर्ध, मग अजून एक अर्ध, संपलं विषय. 4 टप्पे करायचे आहे वावराचे, एकखटी एवढं नेऊन उपयोग नाही आहे. चला दम लागतो म्हणलं ना तुम्हाला, लय जड आहे, हात लगेच दुखायला लागतो. चला घेऊन जेवढं होईन तेवढं उपटून आज. चला भाऊ झाली काढून, आता फक्त ट्रॉलीत भरायची. झोप जायला लागलेत माझ्या आतापासून. हा चला घेतो भरून. काय माहिती एक खेप होती का एकाच खेप करावं लागेल. होईन दाबू दाबू भरू. एवढे ढिगलं राहिलेत, जेवढा वेळ मला काढायला नाही लागला तेवढा भरायला लागलाय. ट्रॉलीच्या वर आहे बरं सध्याला, लय वर आहे सध्याला. मी आता एवढं बळच टाकायचे दोरीन बांधून बळच न्यायचं आहे घरी. आता आता मी कसं बी टाकलंय, पण बाबा त्यांच्या सुद्धा काढतील मुळ्या बिळ्या, मग करता येईन कुठे आपल्याला. ती बी आजच करून घ्यावं लागेल, याची नाही तर वाळायला लागलं ना ते. काय नाही, एक दिवस वाळलं काही नाही, पण पाला गळूच तर वाळलं नाही पाहिजे, मग काहीच उपयोग नाही व्हायचा. आपल्या आज उद्या हे बुडकं सगळे काढून टाकायचे बरं का, लगेच कुट्टी करून लगेच वाळू घालायची.
टाकतो ना लगेच.
मी तळ टाणतो मुरली बाबा, मी आणि तुम्हाला इथं आणून देतो, मला फक्त वर गेलो थोडं थोडं द्या. काय हे असं टाकताय ना आता फुल भरले ते.
तू कुठे किती खेळता?
हे काय हे 2-4 ढिगलं राहिले तर झालं.
हा ना.
हां हे इकडचे घ्या तर वर आहे, जवळचे ढिगलं इथं ठेवा. बाबा देऊ राहिलेत मला, मी वर आहे आता सध्याला. या छोटेले कवळे घ्या ना, छोटेले घ्या. तिकडं तुकडं तो हे करा, मुळे इकडं करा, फेका.
थांब. हा बोले.
आता भरलं, आता घरी निघायचं. चालायचं घरी बाबा, चला आजी घरी.
चला ना आता.
आता आजीला चालतच यावं लागेल, मलाच बसायला जागा नाही राहिली. जरा बाबा ह्यो कोयता आण
तिकडे तिकडे.
या घेऊ ना येताना. लय ट्रॅक्टर घरी आता. आता मी चाललो वर, बाबा खाली. नीट मांडा भर का फक्त, मुळे इकडं हे इकडं. अरे हा न्यूट्रल करा, न्यूट्रल मधला गेअर, ती दांडीमध्ये आली पाहिजे, ती खालची दांडी. हा वाडा त्याला एकदा एकदा वाडा फक्त, एकदा झटका द्या.
इकडे का?
हा हा दोनदा पडला, खाली घ्या एकदाच, दोनदा पडला, हळूच घ्या ना. हा आला आला, ढाकला पुढं, मागून ढाकलावं लागेल ती. कसं काय जाईन? हा इथं गुंतलेली, कसं काय जाईन?
तिकडे नाही जायचं का? बस, हो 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 हो.
राहून दे. चलो भाऊ, एवढं झालंय आता. बाबा याचे जेव्हा काढतेन हे असे खनपुट, काय म्हणते त्याला, मुळ्या, तवा कुट्टी होईन आता मस्तपैकी. आला भाऊ, आता मी आवरतो मस्तपैकी. <laughs> कसा अवतार झालाय. ही कोणती गाडी आली भाऊ आपल्या एरियात? अरे बा, भयानकच गाडी काहीतरी. तो लय पळू राहिला भाऊ, माझी गाडी पळा ना, तो लय पळू राहिलाय. इलेक्ट्रिक आहे, MG ची सायबर, सायबर आहे का सायट्रॉ काहीतरी आहे, लय जबर आहे पण. <laughs> पळली. चला, लय दाखील आपली गाडी भयानक आहे, हा विषय नाही करायचा. चला भाऊ, आता झाले शेंडे खोडून. हे इथं खोडले शेंडे म्हणतो, मुळ्या खोडं खोडून. आता याचं आहे ना थोड्या वेळाने कुट्टी करून टाकू. आता थोड्या वेळाने करायची का उद्या करायची बाबावर आहे ते, बाबा काय म्हणते त्याच्यावर. आता शेळ्याच नेल्यात बरं का तिकडं चारायला. ही गौरी आरडू राहिली, गौरीला न्यावं लागेल आता. चला शेळ्या चारून येतो, मग बघू 5 वाजता याचं काय डिसिजन आहे, काय करायचं काय नाही. पटापट डिलिव्हरी करावं लागते हिला, नाही तर आहे ना बुरा मान जाती है. जर चल चल चल, मार उडी. आ, शाबाश शाबाश शाबाश. मला आहे ना बाहेरचं आवडत नाही, आतला गाभ आवडतो, त्याच्यामुळे बाहेरचं मी तिलाच देत असतो. चल या आता वर. फायनल आहे, फायनल फायनल. हा घे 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 घे. कसं मारी ती. धर बाई, काय कसं मारी ती. बस झालं आता, पळा आता, पळा पळा आता, चरा चरा जा, पळा तिकडं चरा आता, बाकीच्या बकऱ्यांसोबत चर आता. झालं ना, आज झालं ना. अगं बाई झालं झालं आता झालं. नाही आता नाही मी पडन. झालं आता, आता झालं नाही, आता आता नाही आहे, जा.
याच्यावरच वाळू घालायचं.
हा बरोबर.
झाली भाऊ कुट्टी, एवढी एवढी ट्रॉली भर नाही कुट्टी झाली. किती होतं ते मटेरियल. आता उद्यापासून वावरातच कुट्टी करून आणायची.
म्हातारी आली. नाही नाही, आता तू उद्यापासून करू, पण म्हातारीला काय झालं?
ते काय ते आल्या ना.
अरे आले.
बहुत झाली कुट्टी, आता इथंच वाळून द्यायची. किती दिवस लागते ना बाबा वाळायला?
तुला 3 दिवस.
3 दिवसात वाळून जाईल ना पूर्ण?
हा हा.
मग लगे भरायची काय तरी.
हा, ते सुकलंय सगळेच आता हे रान.
हा, ते झालं.
आता पहा, उद्या सकाळच्याच पारी म्हणजे ते.
चला. आता उद्या सकाळी सकाळीच जायचं, सकाळीच झटका घ्यायचा उन्हाच्या आधी, लग कुट्टी करूनच आणायची तिकडून, हे नाही करीत बसायचं.
नाही नाही, मला यायचं.
हा हा, तुम्ही मी आणीन कुट्टी करून.
तू नाही नाही, तू नुसतं तिथं ठेव, मग आपण.
हा, मग तसं करू. हा, बाबाला उद्या आहे ना जरा कामाला जायचंय. गोल्या, तुला दुसरी जागा भेटली नाही का भाऊ?
पुढे येतो.
चला भाऊ, इथं राजहंस मोकळीचे अजून त्याला आवरायचंय मला. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.